नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रिया आता सायली आणि अर्जुनच्या अगोदरच कॅफेजवळ येऊन पोचलेली असते आणि ती आता सर्वांची वाट पाहत असते. खूप वेळ वाट पाहते आणि त्यानंतर गाडीच्या मागे जाऊन लपते. तेवढ्यातच तिथे आता तिने ज्या मुलाला बोलवलेलं असतं तो मुलगा समोरून बाईकवरून येतो. तर आता प्रिया त्याला लांबूनच पाहते आणि हाताने इशारा करून तिच्याजवळ बोलावते. तो तिच्याजवळ आल्यानंतर आता प्रिया त्याच्याकडे पाहतच राहते आणि म्हणते, काय करेक्ट तयार होऊन आलास रे, अगदी सायलीला शोभतोस. बरं ते जाऊ दे. मग आता तो म्हणतो, नक्की करायचे काय? तेव्हा ती म्हणते, एक मुलगी येईल, तिच्यासमोर जाऊन तू बोलायचं, म्हणजे कसं ना, तुझ्या तोंडाला येईल ते बोल आणि लगेच मागे फिरायचं नाही, तिच्याबरोबर बोलतच राहायचं. ती जर कॅफेमध्ये गेली ना, तू सुद्धा तिच्या पाठोपाठ कॅफेमध्ये जायचं. तेव्हा ती अनोळखी मुलगी जर माझ्याबरोबर बोललीच नाही तर, असं तो मुलगा विचारतो. प्रिया म्हणते, कशी बोलेल ती तुझ्याबरोबर, नाहीच बोलणार. पण तू तुझं टॅलेंट दाखवणार तरी कधी? तू ना तिला ताई अशी हाक मार, कारण तू जर ताई म्हणालास ना तर ती कन्फर्म थांबणारच तुझ्याशी बोलायला. तेव्हा तो मुलगा आता विचारतो, हे पहा, यात काही रिस्क तर नाही ना? तेव्हा प्रिया म्हणते, अजिबात नाही रे, आणि जरी रिस्क असेल तरीही त्याचे पैसे तुला मिळतात ना, मग असं गुपचूप काम करायचं. तेव्हा तो ठीक आहे असं म्हणतो.